सदर बझार पोलीस ठाण्याच्या DB पथकानं 24 तासाच्या आतमध्ये चोरीच्या गुन्ह्याची उकल करत आरोपीकडून सुमारे 2.75 लाखांचा ऐवज जप्त केला आहे.
ललिता महेश हंगरगी उर्फ जमादार, वय वर्ष 44, राहणार नंदीकुर, तालुका जिल्हा कलबुर्गी यांची मुलगी ही उपचाराकरता सोलापुरात ॲडमिट असल्यानं तिला भेटण्यासाठी आणि पाहण्यासाठी त्या सोलापूरला आल्या होत्या. हॉस्पिटलच्या बाजूला त्या नाश्ता करीत असताना त्यांनी त्यांची लेडीज पर्स तिथे ठेवली. त्यात 4 तोळ्याचे गंठण आणि रोख रक्कम 4000 त्यांनी ठेवले होते. सदर पर्स ही अज्ञात आरोपीनं चोरून नेली आहे अशा प्रकारची फिर्याद यावेळी देण्यात आली आहे. सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे शाखेने या अज्ञात चोराचा शोध घेतला असता हा गुन्हा एका महिलेनं केला असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं त्यांनी त्या महिलेची कसून तपासणी केली असता त्यांना गंठण आणि रोख रक्कम 4000 ही मिळून आली. पोलिसी खाक्या दाखवताच त्या महिलेनं गंठण आणि रोख रक्कम काढून दिली. गुन्ह्यात दाखल झालेल्या चोरीच्या 100% मालमत्ता सदर बाजार पोलिसांनी परत मिळवून फिर्यादी यांच्याकडं सुपूर्त केली आणि त्यांचं सौभाग्याचं देणंही त्यांना परत केलं. या कामी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, पोलीस उपनिरीक्षक नितीश शिंदे, रेश्मा राठोड, औदुंबर आटोळे, संतोष मोरे, शहाजान मुलानी, राजेश चव्हाण, सागर सरतापे, लक्ष्मीकांत फुटाणे, मल्लू बिराजदार, सागर गुंड, सोमनाथ सुरवसे, अब्रार दिंडोरे, हनुमंत पुजारी, समीर शेतसंधी यांनी ही कामगिरी बजावली आहे.